मिती ग्रुपच्या दशकपूर्तीच्या निमित्ताने व्यवस्थापकीय संचालिका उत्तरा मोने यांनी एका नव्या संकल्पनेला सुरुवात केली, गगनाला पंख नवे या पुरस्कार सोहळ्याची.
ह्या सगळ्या व्यक्ती जेव्हा जोडल्या गेल्या, हे सगळे हात जेव्हा एकत्र आले, तेव्हा कुठे जाऊन दहा वर्षाची एक साखळी करता आली. आपण म्हणतो ना की आपल्या मुलांना आपण काय दिलं पाहिजे, आपल्या मुलांना आपण काय संस्कार केले पाहिजे, तर मला असं वाटतं की हे संस्कार करणारे आपण जर पालक झालो तर मग अशा दिव्यांग मुलांच्या पालकांची कितीतरी मोठी जबाबदारी कमी होईल.
आज अ, वर्षातला आमच्यासाठी एक खूप सुंदर दिवस आहे आणि तो सुंदर दिवस उत्तराने माझ्यासाठी सुंदर केला, त्याबद्दल तिचं खूप मनापासून अभिनंदन आणि अ, तिला धन्यवाद.
आपण काहीच नाही आहोत, म्हणजे वी आर नथिंग, ही एक भावना खरंच मनात येते. अशा व्यक्तींबरोबर, अशा व्यक्तींचा सहवास लाभला, दिव्यांग व्यक्तींचा सहवास लाभला, ही माझ्यासाठी खरंच खूप आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे.
एक व्यक्ती जेव्हा घडतीये इथे, जे आपण आता पुरस्कार जाहीर करतोय, ती एक व्यक्ती घडत असताना किमान त्या एका व्यक्तीबरोबर त्याचे आई वडील, आजी आजोबा, आत्या, मावशी, काका, मामा, मामी, जे जे प नातेवाईका परिवारातले भावंड, खूप मोठा त्यांचा सहभाग असतो ह्या एका व्यक्तीला पुढे आणण्यामध्ये.
आमचा स्वतःचा मुलगा ही is a cerebral palsy one, त्याला सांभाळता सांभाळता कधी एका मुलाचे बासष्ट मुलं आज झाली हे आम्हालाच कळलं नाही.
म्हणतात ना की मगासपासून उत्तराताईचं जेव्हा तेव्हा प्रस्तावन झालं तेव्हा त्या म्हणत होत्या की संवेदना, त्या संवेदना तिथे जाणवत होत्या सारख्या. तिच्या डोळ्यात अश्रू होतं पण इथे कुठेतरी पाझर फुटत होतं. खरंच तुझ्या ह्याला कार्याला सलाम.
आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि समाजकार्य किंवा समाजहित जपण्यासाठी आपण कायम झटत राहिलं पाहिजे आणि हे व्यावसायिक जे व्यावसायिक आहेत त्यांनी तर नक्कीच लक्षात ठेवलं पाहिजे. सो हे रवींद्र प्रभुदेसाईंनी कायम केलेलं आहे. अनेक सामाजिक संस्था असतील, सा सामाजिक उपक्रम असतील, ह्यांना कायम त्यांनी सहकार्य केलेलं आहे.
पण जेव्हा एखाद्या आईचा मुलगा शंभर टक्के मतिमंद असतो, तिला माहीत असतं की आता तो काहीच करू शकत, म्हणजे प्रयत्न करूनही तो काही करू शकत नाही, त्यावेळेस अशा आयांसाठी तुम्ही काहीतरी मार्गदर्शन करावं.
कधीही पुरस्कारासाठी काम करावं किंवा नामांकन करावं असं कधी डोक्यातच आलं नाही आणि काम करत गेलो. आणि चित्राताईंनी या पुरस्कारासाठी आमचं सगळं जी माहिती आहे ती भरून पाठवली आणि आपण त्याची निवड केली. खरंच आपण दखल घेतली त्याबद्दल धन्यवाद.